नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे एकोणसत्तर रुपये. पुढील पीक आहे पांढरे तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार दोनशे एक रुपया. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार तीनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार आठशे शहाण्णव रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार एकावन्न रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे दहा रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत चार हजार एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकावन्न रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पाच रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.